जय नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी आहे तेरा क्षेत्र विभाग योग श्लोक तेरा तत् सर्वतोक्षी शिरोमुखं सर्वतः श्रुतिमत लोके सर्वं आवृत्य तिष्ठति वोम गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्रक्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना शुद्ध आत्मा हा हात पाय डोळे डोके चेहरा आणि कान यांच्यासह कोणतीही क्रिया करू शकतो आत्मा हा विश्वातील सर्व गोष्टींमध्ये व्याप्त आहे तसेच आत्म्याला हात पाय डोळे तोंड नाक कान या इंद्रियांची गरज नसते तथापि त्या इंद्रियांशिवाय आत्मा त्या इंद्रियांच्या सर्व गोष्टी करू शकतो हे परमात्म्यांचे वैशिष्ट्यपूर्ण वैशिष्ट्य आहे आत्मा हा परमात्म्यासारखाच असल्यामुळे आत्म्यातही हे वैशिष्ट्य आहे अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा आपले मूळ स्वरूप स्पष्ट करत आहेत आपण आपल्या मूळ स्वभावाचे सतत स्मरण करूया आणि आपण श्रीमन नारायण यांचेच आहोत याची जाणीव करून देत जाऊया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमद नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण करण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करूया सर्वात तत् सर्वत लोके पाणी संपूर्ण तत्विरोमुखम्रुतीमत्वृत्ती श्रीमद्भगवद्ष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा अध्या श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करिशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमद नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे श्रीमन नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे hey श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमद नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षी शिरोमुखं सर्वतः श्रुतिमत् लोके सर्वम् आवृत्य तिष्ठति सर्वतः पाणिपादं तत् सर्वतोक्षिशिरोमुखं सर्वतः श्रुतिमत् लोके सर्वमावृत्य तिष्ठति